नमस्कार, आर आर सी नेटवर्कच्या विशेष कार्यक्रमात मी विवेक राऊत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. यावर्षीची निवडणूक ही अत्यंत चुरशीची मानल्या जात आहे. विशेष म्हणजे लॉकडाऊनच्या काळानंतर उशिरा होय का होईना पण आचारसंहिता लागू होऊन निवडणुकीचा बिगुल वाजला आणि आता जवळपास एक डिसेंबरला या निवडणुकीचं मतदान होत आहे. या निवडणुकीत पहिल्यांदाच राजकीय पक्षसुद्धा आपलं भाग्य आजमावत आहेत, म्हणजे पहिल्यांदा या निवडणुकीत उतरले आहेत. असं पाहिला तर ही निवडणूक बहुतांश गेल्या वीस वर्षापासून पाहिलं तर या निवडणुकीचा इतिहास असा आहे की शिक्षक संघटना ही निवडणूक लढायचे, परंतु यावेळेस सत्ताधारी असो किंवा मग विरोधी असो, दोन्ही पक्ष या निवडणुकीत उतरल्याने ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक मानल्या जात आहे. अशाच या निवडणुकीत आपल्या अकोल्यातील शिक्षक म्हणजे जवळपास बावीस वर्षापासून ज्यांनी शिक्षक सेवा दिली असे शरदचंद्र कृष्णरावजी हिंगे सर हे सुद्धा अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत. त्यांच्याशी आपण आज या कार्यक्रमात रोखठोक बातचीत करूया. सर, तुमचं या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत आहे.
धन्यवाद.
अमरावती मतदार शिक्षक मतदारसंघ निवडणूक तुम्ही कशी पाहता?
अमरावती शिक्षक मतदारसंघाची निवडणूक विशेषत्वाने अमेस अनेक समस्येने ग्रासलेली आहे. शिक्षकांच्या भरपूर समस्या झालेल्या आहे, मात्र निराकरण काही झालेलं नाही. त्यामुळे सगळीकडे म्हणजे कोणाची जमेची बाजू नाहीच, कारण उपलब्धीच नाही. त्यामुळे ही निवडणूक सगळ्यांसाठी चुरशीचीच आहे.
जवळपास अठ्ठावीस उमेदवार यापूर्वी होते, म्हणजे एका उमेदवाराने माघार घेतली, सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये सत्ताधारी पक्ष आहे महाविकास आघाडी म्हणजे, आणि विरोधी पक्ष म्हणजे भाजपा यांचेही उमेदवार आहेत. पहिल्यांदा पक्ष निवडणूक लढत आहे, याला तुम्ही कसं पाहता?
पहिल्यांदा पक्ष निवडणूक लढत आहे, परंतु हे जे शिक्षक मतदारसंघ आहे हा अराजकीय मतदारसंघ आहे, ज्यामध्ये अराजकीय व्यक्ती जो शिक्षक म्हणून सेवेमध्ये कार्यरत असतो ते आपल्या समस्या सभागृहात मांडण्यासाठी एक शिक्षकाचा प्रतिनिधी सभागृहात असला पाहिजे, असं शिक्षकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये तशी तरतूद केलेली आहे. आणि मग शिक्षकाचा एक प्रतिनिधी जर तिथे सभागृहात जाईल तर तो शिक्षकाच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी तो प्रयत्न करेल, असं तर तो ढाचा त्या संविधानामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानामध्ये दि दिलेला हक्क आहे. आणि आता पक्ष उतरत आहे याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की आता सगळ्यां पक्ष जर यामध्ये उतरले तर संघटना जवळपास लोप पावण्याच्या मार्गावर येतील आणि संघट आणि पक्षाची तिकीटं जी आहे तीसुद्धा जर शिक्षकाला दिली तर ते थोडंसं अजूनही पक्षासाठी शिक्षक जुळला असता. पण आता बघू, आहे आता प रण रणमैदान समोरच आहे, तरी आता बघता येते काय होईल ते.
सर, तुम्ही गेल्या बावीस वर्षापासून शिक्षक सेवा करत आहात, शिक्षणाचं अमूल्य ज्ञान दान तुम्ही विद्यार्थ्यांना देत आहात. शिक्षक हा गेल्या कित्येक वर्षांपासून उपेक्षित आहे, त्याला प्रत्येक कामात जुंपलं जातं, निवडणुकीच्या काम कामात जुंपलं जातं. एवढंच नाही तर मतगणना असेल, मतमोजणी असेल किंवा मग जनगणना असेल, या सगळ्या कामात त्यांना भरकटलं जातं. अशा वेळी गेल्या अनेक वर्षांपासून तुमचा एक उम उमेदवार प्रतिनिधी करत होता विधिमंडळात, परंतु तो आतापर्यंत न्याय का देऊ शकला नाही, यामागचं मुख्य कारण काय असं तुम्हाला वाटतं?
न्याय का देऊ शकले नाही हे तर ते उत्तर देऊ शकतील, कारण कसं आहे,
पण एक शिक्षक या नात्यानं तुम्हाला काय वाटतं की तुमचा प्रतिनिधी कसा असावा? म्हणजे आतापर्यंत शिक्षक पूर्णतः भरकटला गेला आहे, त्यांना बहुतांश फक्त उपयोग त्यांचा उपयोगच घेतला गेला आहे. तुम्हाला काय वाटतं आता यापुढे कसं असावं?
मला असं वाटतं की जोपर्यंत वर्गखोलीतला शिक्षक सभागृहात जात नाही तोपर्यंत वर्गातल्या समस्या वर्गातच राहणार आहेत. कारण तो वर्गातला जोपर्यंत तिथे जात नाही तेव्हा बाहेरच्या वर्गातला जाऊन उपयोगाचा नाही ना. तर शिक्षक जर जाईल तर तो समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि शिक्षकाला समस्यांचा अभ्यास करावा लागत नाही.
बरोबर.
तो मुळातच त्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे त्याच्या सभोवताली काय चालते, प्रॅक्टिकली काय चालते हे त्याचा जे घनिष्ठ संबंध शिक्षकाचाच येतो. त्यामुळे रोज काही उपलब्ध होत असेल वेगवेगळी माहिती तर त्याचा अभ्यास आपोआप त्या क्षेत्राचा होत जातो.
बरोबर.
म्हणजे त्याला वेगळा अभ्यास करण्यासाठी जसं बाहेरून लोक अभ्यास करतात ते चार पाच मुद्द्यावरच काम करू शकतात, मोजक्या ज्या ठराविक मुद्दे आहे, पण ठीक आहे ते पण योग्य आहे, कारण स समस्या ज्या मोठ्या आहेत त्यासाठी काम केलं पाहिजे. परंतु यश मात्र कोणालाच आलेलं नाही. म्हणजे जसं जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा असो किंवा मग टप्पा अनुदानाचा मुद्दा असो, अजून काही तर घोषित अघोषित शाळा आहे त्यांचा काही मुद्दा नाही, तर असे कित्येक गट असे आहे की जे नाराज आहेत. त्यासाठी शिक्षकच जर सभागृहात गेला तर तो बरोबर त्याच्याबद्दल काही ना काही मार्ग काढू शकतो.
सर, तुम्ही शिक्षकांच्या समस्येवर आलात. गेल्या बावीस वर्षापासून तुम्ही शिक्षक म्हणून कार्यरत आहात. तुम्हाला शिक्षकांच्या नेमक्या समस्या कोणत्या वाटतात?
शिक्षकांच्या नेमक्या समस्या म्हणजे सर्वात पहिला तर समस्या आहे की वेतनाचा प्रश्न.
बरं.
जसं वेतन जोपर्यंत शिक्षकाला मिळत नाही, असा किती खूप मोठा गट असा आहे की ज्यांना वेतनच नाही, तो एक गट. त्यानंतर काही गट, असाही एक गट आहे आमच्या शिक्षकांमध्ये वीस टक्के. आता हा वीस टक्केचा वेतनाचा प्रश्न, वीस टक्के अनुदान, चाळीस टक्के अनुदान, हे पण सुद्धा एक प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. पेन्शनचा मुद्दा आहे, पेन्शनसुद्धा शिक्षकांना जुन्या पद्धतीने लागू झाली असती तर ते सुद्धा स सकारात्मक राहिलं असतं, तर ते सुद्धा प्रश्न आहे. टप्पा अनुदान देताना सुद्धा ते टप्प्याचं नियमाचं पालन होत नाही, तो सुद्धा गंभीर प्रश्न आहे. असे अनेक समस्या आहेत.
शिक्षण क्षेत्रात भरपूर समस्याच समस्या आहेत.
बरोबर. वीस टक्क्याचा तुम्ही आता मुद्दा काढला की वीस नोव्हेंबरपर्यंत आता शिक्षकांना वीस टक्के पगार देण्यात यावा अशी मला वाटतं काहीतरी निर्देश शासनाने दिले आहेत. असा हे कितपत खरं आहे?
नाही नाही हे कसं आहे की जोपर्यंत खात्यात येत नाही तोपर्यंत शिक्षकांना विश्वास राहिलेला नाही.
मग हा निवडणुकीपुरता केवळ आश्वासन आहे का?
होऊ शकते, कारण जो याच्या अगोदरसुद्धा काय झालं आहे की जेव्हा अनुदान देण्याचा प्रश्न जेव्हा सभागृहात होतो किंवा संघटनांमार्फत त्याचं त्याचा प्रचार होतो, प्रचार प्रसार होतो, व्हॉट्सअप फेसबुकवर प्रचार प्रसार होतो की आता वीस टक्क्यावरून चाळीस टक्क्यावर गेले, चाळीस टक्क्यावरून साठ टक्क्यावर गेले, ऐंशी टक्क्यावर गेले, पण तो टप्पा जो आहे जो शासन ठरवून देतो त्या टप्प्यानुसार पगार वेतन फक्त कागदावरच वाढतं, खात्यात नाही वाढत, त्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे येत नाही. त्यामुळे त्याच्यावर लोकांचा शिक्षकांचा विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा ते खात्यात पैसे येतील.
बरोबर.
त्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वासच नाही.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो आहे मी तुम्हाला की वीस वर्षापासून आता म्हणजे जवळपास चार टर्म झाले शिक या मतदारसंघाचे, विना अनुदानित शिक्षकांचा जो प्रश्न आहे, म्हणजे यावर्षीच्या निवडणुकीत असंही म्हटलं जातं की जे विना अनुदानित शिक्षक आहेत त्यांच्यावरच ही खरी लढत राहणार आहे. ते ज्यांच्याकडे बाजूनं मतदान करतील त्यांच्या त्याचा पारडा महत्त्वाचा होईल. तर हे विना अनुदानितचा प्रश्न हा वीस वर्षापासून का रखडला गेला असं तुम्हाला वाटतं?
विना अनुदानितचा प्रश्न जो आहे तो फक्त जाहीरनाम्यापुरता मर्यादित राहिलेला आहे. निवडणूक, जाहीरनामा आणि काहीतरी करत आहोत यासाठीचे फक्त मुद्दे राहिलेले आहेत, पण प्रत्यक्षात ते उतरत नाही की हे आपले प्रश्न सुटले. आपण जो जाहीरनामा देतो तो जाहीरनामा जर सुटत आला असता तर त्यांना अधिक सुकर गेली असती निवडणूक, पण कुठेही ते मुद्दे सुटताना दिसत नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे पण हे कितपत खरं आहे की विना अनुदानित जे शिक्षक आहेत किंवा C B S E pattern जे मानधन तत्वावर आहेत त्या त्या लोकांवरच, त्या शिक्षकांवर ही निवडणूक आता खरी येऊन ठेपली आहे का?
सगळ्यांवरच ती निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये वेतनाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर टप्पा अनुदानाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर घोषित अघोषित शाळा आहे, घोषितही नाही अजून चालूच आहे, शिकवणं सुरू आहे. म्हणजे शंभर टक्के वेतन घेणारा सुद्धा शिक्षक शिकवतो आणि विना वेतन बिलकुल एक रुपया न मिळणारा सुद्धा शिक्षक शिकवतो, पण त्याला काहीच मिळत नाही.
हां, बरोबर ना. एक एक शब्द आणखीन आहे की एक विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित असे दोन टप्पे आहेत ना.
हां हां दोन टप्पे आहेत.
म्हणजे विना अनुदानितमध्ये मग काही टप्प वीस टक्के पगार दिला जातो आणि कायममध्ये दिला जात नाही असा.
कायम विना अनुदानितमध्ये पहिले शासनाने जेव्हा शाळा दिल्या, वर तुकड्या दिल्या, त्या कायम विना अनुदानित तत्वावर दिल्या.
बरोबर.
नंतर मग अनुदान देणं सुरू केलं तर वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के असं एक परिपत्रक निघालं, पण त्यानुसार फक्त आकडे वाढले कागदावर, आणि मग कागदावर आकडे वाढले ते ऐंशी टक्के शंभर टक्क्यावर गेल्यावरही त्या शिक्षकांना वीस टक्केवर दिल्यात आलं देण्यात आलं, तर तेव्हा मात्र शिक्षक पुष्कळ नाराज झाला.
अच्छा, अच्छा,
मग तेव्हासुद्धा नाराज झाला. मग आता परत त्या जेव्हा वीस टक्के दिलं परत, तर तेव्हापासून सुद्धा आता शिक्षक साठ टक्के ऐंशी टक्केवर आहेत, पण त्यांनासुद्धा आता परत चाळीस टक्केवर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तेही देताना अठरा महिन्याचं नुकसानसुद्धा होत आहे. तर त्यामुळे ते नाराज शिक्षक सगळ्यात जास्त सक्रिय असतो, त्यामुळं ते निर्णायकच राहतील.
बरोबर. लॉकडाऊनचा काळ आला. लॉकडाऊन जवळपास सहा सहा ते सात महिने लॉकडाऊन चालला, आठ महिने झाले आता जवळपास आपण या महामारीमध्ये झगडतो आहोत. लॉकडाऊनच्या काळात अनेक शिक्षकांवर सर उपासमारीची वेळ आली, त्यांना दुसरे व्यवसाय करावे लागले. अशा शिक्षकांना तुम्ही काय धीर देणार आहात?
या लॉकडाऊनच्या काळामध्ये अक्षरशः म्हणजे मी स्वतः बघितलं, माझेच सहकारी मित्र जे कॉन्व्हेंटवर आहे, इंग्लिश शाळेवर आहे, ज्यांचे सी बी एस सी पॅटर्नवर आहे, ज्यांना वेतन कमी असते आणि त्यातही शाळा बंद झाल्यामुळे बऱ्याच शिक्षकांना वेतनच दिले गेले नाही.
बरोबर.
पण मग त्यांना वेतन दिलं गेलं नाही तर अतिशय दुःखद गोष्ट ही आहे की शिक्षक म्हणजे माझेच मित्र काही पापड विकतात, काही भाजीपाला विकतात, काही दुसरं काही रोजगार करतायत का ते करतात, कारण शिक्षक आहेत पण शाळेतून पगार नाही. हा सुद्धा गट पुष्कळ नाराज आहे.
बरोबर. सर, एक शिक्षक म्हणून तुम्ही आता ही निवडणूक लढवित आहात, तुम्ही तुम्ही का ठरवलं की ही निवडणूक आपण लढवावी म्हणून?
शिक्षक म्हणून मी ही शिक निवडणूक लढवण्याचं याकरिता ठरवलं कारण सगळ्यात मूळ हक्क जो आहे तो शिक्षकाचाच आहे, बाकीच्यांचा हक्क आहे, परंतु आम्ही मूळ रहिवासी शिक्षक त्या क्षेत्रातले आम्ही मूळ आहोत, आम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करतो, आम्ही शिक्षक म्हणून वर्गखोलीमध्ये शिकवतो, आम्ही शिक्षक म्हणून प्रशिक्षणं घेतो, आम्ही शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांशी संपर्क येतो, त्यांच्या गरजा, संस्थेच्या गरजा, शाळेच्या गरजा, त्याचबरोबर काय डेव्हलपमेंट शिक्षणा क्षेत्रात झाले पाहिजे त्याचा अभ्यास मुळातच आम्हाला असतो.
बरोबर. बरोबर.
म्हणून मी शिक्षण क्षेत्रातलं हे निवडलं की यामध्ये आपण उमेदवारी दाखल केली पाहिजे, म्हणजे आपला अभ्यास उपयोगी येईल, यासाठी मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
शिक्षक म्हणून तुम्ही म्हणतात की बाबा मी एक शिक्षकाचा जाणता आहे, म्हणजे मला त्यांच्या कल्पना आहे, समस्या काय आहेत, काय आहेत, कुठे मांडू शकतो, मी एक त्यांचं प्रतिनिधित्व चांगल्या पद्धतीने करू शकतो असं तुम्हाला वाटतंय. एक शिक्षक म्हणून मग तुम्ही काही ठरवलं असणार की आपण आपल्या शिक्षकांसाठी काय केलं पाहिजे?
शिक्षकांसाठी सर्वात पहिले वेतनाचा प्रश्न सोडवला पाहिजे, त्याच्यानंतर जुनी पेन्शनचा जो आहे मुद्दा तो सुद्धा सोडवलाच पाहिजे, त्याच्यानंतर जे घोषित शाळा नाही आहेत, अघोषित आहे, त्या घोषित करणे, त्यांना अनुदान अनुदानावर आणणे, ज्यांना वेतनच नाही, किमान वेतन तरी किमान वेतन तरी मिळालं पाहिजे शिक्षकांना, त्यासाठी प्रयत्न आपण करू शकतो.
बरोबर.
काहीच नाही मिळत सर, रोज शिक्षक शिकवायला जातो, त्यां त्यांचे मुलं मुलं बाळं मोठे झाले, त्यांचे मुलं बाळाचे शिक्षण झाले, त्यांना नोकऱ्या लागल्या, त्यांचं वेतन सुरू झालं, पण वडिलांचं वेतन अजून सुरू झालं नाही, तर ही कुटुंबासाठी सुद्धा दुःखद बाब आहे. त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक गरजेचं आहे असं मला वाटते.
कार्यरत शिक्षक आणि सेवानिवृत्त शिक्षक, कारण याच्यात मतदार म्हणून सेवानिवृत्त शिक्षक असतात का?
हो, असतात असतात.
तर मग सेवानिवृत्त शिक्षकांसाठी त्यांना तर सगळ्यात जास्त हलाखीचे दिवस पाहावे लागतात, त्या श त्या शिक्षकांना काय आव्हान द्याल तुम्ही?
सेवानिवृत्त शिक्षकांचा कसं आहे की पेन्शन केस लागू करताना काय त्यांना अडचणी येतात का, किंवा नेतृत्व करणारे लोक आपल्याला सहकार्य करतात का, किंवा त्यांचं मेडिकलचं बिल किंवा कोणतं काही अडचणी ज्या येतात तर त्यांना थोडा काळ अजून दिलेला आहे. रिटायरमेंटनंतरसुद्धा तुम्ही वेतन हे करू शकता मतदान, कारण त्यावेळेला घेतलेल्या नेत्यांची भूमिका त्याच्यावर तो निर्णय घेत असतो.
एक माझा जिव्हाळ्याचा प्रश्न विचारतो, कारण माझे वडील शिक्षक होते. शिक्षकांना मतमोजणी, मतदान, मतगणना, जनगणना या कार्यात जोडल्या जातं आणि खऱ्या अर्थानं ज्ञानार्जन जे आहे ते मागं पडतं, असं तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतं का?
हो, निश्चितच वाटते. कारण शिक्षकांनी शिक्षक शाळेमध्ये शिकवणे, विद्यार्थी घडवणे हे सगळ्यात बेसिक, सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. शिक्षक राष्ट्र निर्माण करतो, म्हणजे राष्ट्र कसा निर्माण होते, विद्यार्थी सुशिक्षित बाहेर पडतील तर डेव्हलप होईल. जेव्हा इंडिया आपल्याला डेव्हलप करायचं आहे, भारत देवा देश जेव्हा आपल्याला डेव्हलप करायचा आहे तेव्हा विद्यार्थी जर चांगला गुणवान होईल, विद्यार्थी केव्हा गुणवान होईल, जेव्हा शिक्षक पूर्ण वेळ त्या विद्यार्थ्याला देईल.
बरोबर
आपण मधात चाललो जनगणनेसाठी, मधात चाललो एखादी अजून काही योजना आली त्यासाठी, अजून मधात काही आपल्याला संकलन माहिती गोळा करणे, म्हणजे त्या कालखंडामध्ये त्या विद्यार्थ्यांचं जे ज्ञानार ग्रहण करण्याचा जो कालखंड आहे तो त्याचा पूर्ण वाया जातो.
बरोबर. याच्यासाठी तुम्ही काही करणार आहात का मग?
यासाठी प्रयत्न शंभर टक्के करणार.
नक्की सर. बरं, तुमच्या या निवडणुकीत मुख्य म्हणजे अजेंडा काय आहे तुमचा या निवडणुकीचा मुख्य?
मुख्य अजेंडा हे सगळ्यांना वेतन सुरू करणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्यांना वेतनच नाही हा गंभीर प्रश्न आहे. वेतनानंतर जे नुकसान झालं आहे अठरा महिन्याचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर अठरा महिन्याच्या वेतनाचं नुकसान झालं, त्यानंतर पेन्शनचं, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे. भरपूर त्यामध्ये फक्त भाषण करून उपयोग नाही, कारण वास्तविकतेत जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत त्याला यश मिळत नाही. नाही तर हा हे जे मुद्दे मी तुम्हाला सांगतो आहे हे दोन हजार चौदा सालीसुद्धा असेच आहेत, म्हणजे आजही काही बदललं नाही.
अशी सर.
तर आज आज जर निर्णय चुकला लोकांचा तर उद्या परत दोन हजार सत सव्वीसची निवडणूक येईल तेव्हासुद्धा जाहीरनामा हाच ठेवावा लागेल, अशी वेळ येऊ शकते. म्हणून शिक्षकांना शिक्षकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, म्हणजे तो आपले प्रश्न वर्गातला सभागृहात म्हणजे समस्या सुटतात.
बरोबर, त्यालाच धरून मी सांग विचारू शकतो किंवा सत्ताधारी आता उतरले आहेत या मध ह्याच्यामध्ये आणि यासोबत विरोधकही आहे. विरोधक म्हणजे भा भारतीय जनता पार्टीचेही उमेदवार आहेत. या दोन उमेदवारामध्ये तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढता आहात.
तर तुम्हाला नाही वाटत की ही अत्यंत चुरशीची होईल, आपण कुठे टिकाऊ होऊ शकेल का आपला?
नाही, निवडणूक ही चुरशीचीच असते. आता बघा तुम्ही, बाकीच्या निवडणुकीच्या तुलनेत ही निवडणूक वेगळी आहे. यामध्ये तुम्हाला व्यक्तिशः लोक मतं देतात, तुमच्या नावासमोर कोणत्या पक्षाचं चिन्हसुद्धा नसते.
बरोबर.
मतपत्रिकेवर तुमचे नावं बघून शिक्षक मतदान करतो आणि त्याचबरोबर पसंतीक्रम देतो. मी जर एखाद्या विशिष्ट पक्षासाठी मी जर उभं राहिलो असतो तर मला दुसऱ्या पक्षाचं दुसऱ्या पसंतीचं मतसुद्धा मिळालं नसतं. कारण हे कट्टर समर्थक मतं जे असतात ते एक गट दुसऱ्या पक्षाला देत नाहीत. आणि हे शिक्षक मतदारसंघ जो आहे तो शिक्षकांचा अराजकीय मतदारसंघ आहे.
बरोबर.
अराजकीय असल्यामुळेच पक्षाचे चिन्ह मतपत्रिकेवर नाही आहे, आणि राजकीय असता तर मतपत्रिकेवर पक्षाचे चिन्ह असते. म्हणूनच मला असं वाटते पक्ष जरी असले तरी मी दोघांची दोन दुसऱ्यांना पसंती मी असू शकतो, मी प्रयत्न करायला काय हरकत आहे, म्हणून मी अपक्ष लढत आहे.
बरोबर. तुम्हीच आता सांगितलं की दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीची उमेदवारासुद्धा निवडून येऊ शकतो याच्यामध्ये, आणि यावेळेस अशी चर्चाही सुरू आहे की दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीमध्ये जास्त भर दिला जातो, हे कितपत खरं आहे सर?
येऊ शकतो, येऊ शकतो, बरोबर आहे. या दुसऱ्या आणि तिसऱ्या तुम्हाला सांगतो मी, मागची निवडणुकीचा जर अभ्यास केला तर मागच्या निवडणुकीला सगळे जे उमेदवार वरच्या रँकवर होते ते सगळे दोन हजारच्या आतमध्ये पहिली पसंती, जसंच बावीसशे समजा, बावीसशेच्या आतमध्ये सर्व एक पस पहिली पसंती संपली.
संपली.
पण कोटा पूर्ण करण्यासाठी एकूण झालेल्या मतापैकी पन्नास टक्के प्लस एक असं ते गणित आहे.
गणित आहे,
म्हणजे पन्नास टक्के जर वीस हजार मतदार मत मतं झाली असतील तर वीस हजार दहा हजार प्लस एक वोट मिळालं पाहिजे, कोणालाच मिळत नाही.
नाही मिळत. बरोबर,
मग तुमचं दुसऱ्या उमेदवारासोबत सुद्धा तसंच कोऑर्डिनेशन असलं पाहिजे, किंवा शिक्षकांना वाटलं पाहिजे की नाही बा माझी ही पसंती आहे, मी या पक्षाचा आहे, जरी पहिली पसंती दिली नाही हिंगे सर चांगले आहेत तर दुसरी पसंती हिंगे सरांना देऊ आपण, असं सुद्धा होऊ शकते. तर हे दुसरी पसंती अतिशय निर्णायक राहते.
अत्यंत महत्त्वाचे आहे. सर, जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतोय की तुम्ही तुमच्या शिक्षक मतदारसंघा संघातील तुमच्या शिक्षक बांधवांना काय आव्हान कराल तुम्हाला निवडून देण्यासाठी?
मी सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना मी आव्हान करतो की मी एक बावीस वर्षापासून शिक्षक म्हणून सेवेमध्ये वर्गखोलीत काम करणारा शिक्षक असल्यामुळे मला शिक्षण क्षेत्रातल्या सर्व समस्या अनुभवातून माहीत आहे, अभ्यासातून नाही. दुसऱ्या क्षेत्राचा व्यक्ती अभ्यास करतो आपल्या क्षेत्राचा आणि तो त्या अभ्यास करून बोलतो, पण मी अनुभवातून असल्यामुळे मी सर्व प्रश्न आपल्या सर्वांचे सभागृहात मांडू शकतो असं मला ठामपणे वाटते. म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहावं. पहिली पसंती, दुसरी पसंती, तिसरी पसंती हा क्रम आहे, त्यामुळे एकमेकांशी वाद न करता चांगला संवाद साधून आपला पसंतीक्रम माझ्या नावासमोर तुम्ही निश्चित नोंदवू शकता असं मला वाटते. हीच तुम्हाला कळकळीची माझी विनंती आहे.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिलीत आणि आमच्या रोखठोक प्रश्नांना उत्तरे दिलीत. तुम्हाला नक्कीच यश मिळो आणि तुम्ही पुढील कार्यक्रमात एक भावी आमदार आमदार म्हणूनच इथे यावं ही शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद.